आज पोषण जो असा त्याचा तिसरं दीस असा आणि आज मोठ्या प्रमाणात आमकां सपोर्ट दिवप मोठ्या प्रमाणात ज्येष्ठ नागरीक तसेच यंग भुरगे सगळे सगळ्या आमकां लोकांचा सपोर्ट असा हा आज खास खास करून नमूद करूक सोदता की आयचा जो झिरो आसारे जो प्रश्न तो ही या प्रश्नचं उत्तर जे आमक मेळा ही एक ठट्टा केलेल्या भाषे जाता त्यांच्यानी म्हटलं की येत्या ते दिसांनी म्हणजे खची तारीख तीस तारीख चालू करतले त्यांना खबर तरी असं ते उलय ते कारण की हे तीन चार दिस पेपरार हाडी असले की तीस तारीख यांच्यानी तीस बारा म्हणजे तीस डिसेंबर म्हणजे एक जेवारीत धरणं आम्ही यांच्यांनी टेन्डर फ्लोट केल्यात कसले टेंडर फ्लोट केल्यात की ते हॉस्पिटलाचे जे काम किती उरलं ते टेंडर भीत इन्क्ल्यूड असा गॅस पाईपलाईन म्हणजे फडाफोडीचे खूप काम असं आणि कंप्लीशन दिलं त्यांच्यानी चार महिने म्हणजे चार महिन्यांनी ते कंप्लीट जाय जी हे तीस तीस तारखेर जे कंप्लीट कर म्हणता महिनो अजून उरव ना तेका कशे कंप्लीट करतले कशी कसली फकणा चालू असतात त्यांची ह्यांच्यांनी पेडणेकरांक पिशान काढपास ठरेला किती सो आता हो जो आमचा आंदोलन असा त्यांच्यानी लायटली न्हू हो खूप सिरियस इश्यू असा कारण की हो आमचो आंदोलन आता सारखं उग्र सरकारान आमकां लाईटली आमक न्हू घेऊ एक परत एकदा त्यांना इशारो दिता कारण की येता त्या दिसांनी हो उग्र जातो आणि सरकारां भिवपची गरज पडतली जे भिव भ्यू, भिवपचे ना भिवपचे ना म्हणतात न्हू सरकाराक अक्षरशा आता भिवपची गरज पडतली त्यांच्यानी जाता ते बेगीन आमचे जे डिमांड्स असतात ते अशी फकणं भरून दिवपची ना आता आम्ही डिमांड करतात की त्यांच्यानी प्रत्यक्षात हंगासर येऊक आणि लिखित स्वरूपात की बाबा आम्ही हॉस्पिटल हे केन्ना चालू करतले आणि खंयच्या परिस्थितीन चालू करतले आमकां ते फुल फ्लॅज हॉस्पिटल हॉस्पिटल चालू केलं म्हणजे फकणं नव्हती खेडर हा डॉक्टर जाय जडतात प्रोफेशनल्स जाय पडतात यांच्यांनी किती अजून मेरेन त्यांची व्यवस्था केल्या सो मला दिसता हे झिरो असा त्यांच्यानी फाणं केलेल्या भाषेन उत्तरं दिलेली असा त्याचे त्यांच्यानी सिरियसली परत एकदा विचार ह्याच अधिवेशन ऑन द फ्लोर आम्ही डिमांड करतात की त्यांच्यानी आमका सारखे परफेक्ट आन्सर दिवपी आई या आंतरात तर आज दनपर आम्ही एसंब्लीसून व्हिडिओ बघले तर त्याचे आमच्या आमदाराक एक प्रॉमिस मेळा फ्लोरचे की तीस तारखेक हॉस्पिटल सुरू करता म्हणून हेल्थ मिनिस्टरान सांगल्या स्वतः तीस तारखेक सुरू करता पण तेणी तीस तारख ही सांगली फुडल्या सांगले का वरच सांगाक ना तेजेर आमदारान त्या विचारलं तीस तारखे सतरा दिसत उरता म्हणून सतरा दिसून सगळो इन्फ्रास्ट्रक्चर आणि मॅन पॉवर कशी अरेंज जातली त्याचे आमच्या मुख्यमंत्र्यान उत्तर दिला की तो सांगता म्हणजे जातले रे म्हणजे मुख्यमंत्र्याक आपल्या ह्या मंत्र्याचेर विश्वास असा आता खरोच हो विश्वास ठेवपा सारखी गोष्ट असा काय दोळ्यांक पाणी लावपासारखी गोष्ट असा कारण हेची खूप आश्वासनं पहिली दोन हजार चोवीस सालासून आश्वासनं असत की हॉस्पिटल चालू दाता, चालू जाता लक्ष्मीकांत पार्सेकर सर मुख्यमंत्री असताना त्यांच्याणी एक डायलासिस युनिट आउटसोर्स करून चालू आणि ओपनिंग केलं हॉस्पिटलचा त्या प्रकारे काहीतरी करतले एक थोडंसं चालू करून आमक गोष्ट नाका पूर्ण हॉस्पिटल जसं प्लॅन केला जे गोष्टी त्यांचे मेन्शन असत सगळे गोष्टी जाय आणि ते सगळे गोष्टी करून तुम्ही चालू करा हॉस्पिटल आणि एक्झॅक्ट सारखे काय ते सांगा ना जर आम्हाला मुख्यमंत्र्याक जर आपल्या या मंत्र्याच्या उतराचेर विश्वास असा जर विश्वा मुख्यमंत्र्यांनी ती जबाबदारी घेऊन जाई आणि तीस तारखेक सुरू ना जात ह्या मंत्र्यांचा राजीनामो घेऊन जाव जर मुख्यमंत्री ह्या मंत्र्यांचा राजीनामा घेतात तीस तारखेक जायना जे जर आम्ही पेडणेकर मानपाक तयार असं मुख्यमंत्र्यांनी आमच्या ह्याचे स्पष्ट करूचा तीस तारखेक हॉस्पिटल सुरू जो ना एकतीस तारखेक मंत्री राजीनामा देतो म्हणून सांग कारण हो मंत्री आमच्या आरोग्याबरोबर खेळटा पेडण्याच्या अस्तित्वाचेर खेळटा आणि होच मंत्री असा जो मंत्री, मंत्री पेडण्याच्या सगळे आज विषय तापोवन दवरलेले आहेत पेडण्याचे एक झोनिंगचा विषय आणि हॉस्पिटलाचो विषय आणि दोनही मंत्री पत्र ह्याच मनशा कडेन असत एक तर हे आमच्या पेडण्याच्या अस्तित्वचा प्रश्न निर्माण केलेलो असा आणि दुसरं आरोग्याचा प्रश्न हैसर लटकळत दवरलेलो असा सो ह्या एका मंत्र्याक लागून भाजप सरकार स्वतःची नाचक्की करून घेतलं येणाऱ्या निवडणुके प्रमोद सावंत मुख्यमंत्री सर तुमकां विनंती करतात की येणारी निवडणूक असा ती तुमका बरे बशेन पेडण्या फेस करपाची असा जाल्यार ह्या मंत्र्याक त्या दिसाय मी सांगलेला की आवर घाला म्हणून पण मला दिसना को तो तुम्हाला आवारता सो तर वसून मंत्रीपद काढून घेतल्यात तरच भाजपाक फुडलो येणारो काळ बरो वयतलो हो असं म्हाका दिसता आणि ह्या मंत्र्याक तुम्ही वटणीचेर हाडात तरच तुमका सगळ्यांक हे बरं वयतले आणि आमच्या पेडणेकरांचे दीस बरे येतले कारण हो मंत्री पेडण्या खात आपण स्पेशल कन्सर्न असा म्हटलं तुझा काय कन्सर्न असा तो कळटा डायलिसिस युनिटात सगळे लोक असतात ते तुझ्या सत्तरीसून येतात आणि हे तू काय चालू करू सो तीस करतले वाय थंस सत्तरीचेच लोक येतले कामां कारण तू रिक्रुटमेंटाची ॲडवटायज काय देऊ ना आणि आता टेंडर फ्लोट केले त्या चार महिन्याची डेट दिलेली असा सतरा दिसून करतले हे देव जाणा आणि तुम्ही आम्हाला पिशे करू येऊ नका आणि तीस तारखे उपरांत जर जाऊ ना जरा राजीनामा दिवपाची तुमची तयारी असा जर आम्ही उपोषण सोपोव तयार असो काय तर आयज स्पष्टीकरण दिवप सी एमात थँक्यू तिसऱ्या दिसा मोर्जी आगरावाडी आणि पारशेच्या लोकांनी हंगाऊन उपोषणात भाग घेतलो बऱ्या संख्येन बऱ्या संख्येन हा उपस्थित राहिले आणि बऱ्या संख्येन बाकीच्या लोकांनी साथ दिली आम्हाला फौदा तारखेक चौदा दिसा तुये विनोडा धारघड ह्या गावचे लोक हा सहभागी जातले आणि उपोषणात बसतले आयचे झिरो वर्साक जे आमदारान क्वेश्चन केलो आणि सी एमांची उतरां दिली ती म्हळ्यार आमदाराची प्रश्नाची विचारपाची लायकी आणि सी एम आणि असं चण्या चणको तोनको त्या तोंडान दाखवून पेडणेकारांक कर, ज्या पद्धतीने उत्तर दिले पण त्या आम्ही निषेध करता हे उत्तर आम्ही अपेक्षित करणे ह्याच्या वेळेला असे दिसतं की सी एम सर आणि व्ही आर विश्वजीत राणे आरोग्य मंत्री हे आरोग्याच्या प्रश्नाबद्दल संवेदनशील ना जी आमची मागणी असा की फुल फ्लेज हॉस्पिटल सुरू जावपाक जाय हे तीस तारखे जातले ही फकडं आज पंधरा दीस उरतले मग सांगितले फक्त तुम्ही जे सी एस सी हॉस्पिटल आहात ते तुम्ही आरोग्य केंद्रात ही शिफ्ट करतले म्हणजे नया बाटलेन तुझी दारू घालतले आणि पेडणेकरांना सांगितले की नया ऑफिस हॉस्पिटल ओपन केला म्हणून हे निषेध करता आमका फुल प्लेज हॉस्पिटल जाय जी तुम्ही दिलेली असा ती आता टेंडरा दिली त्याचे सगळे सामुग्री स महिने जाय पडतले ती फकाणा करची नयच्या परस आणखी व्हड जर तुम्ही ह्या पद्धतीने जर तुम्ही फकाणा करशात आणखी ह्या परस व्हड उग्र रूप हे कुपोषण हे जे धोरण असं आमचे जे आंदोलन असं ते जातले आणि एका सगळी जापसाल की ही सरकारची असतली आरोग्य मंत्र्याची असन्य मुख्यमंत्र्यांची असतली त्यान आम्हाला हंगा बऱ्यापैकी रिस्पॉन्स मेळा सगळ्या लोकांक ह्या पेडणेच्या तालुक्याच्या लोकांक हे हॉस्पिटल मेडिकला लींक झाले सरकार आमकां प्रत्येक वेळा थं गेल्यानंतर सगळे फटयता आणि धाडून आमकां एस एम सुद्धा असे ना आमच्या गुणकाज कसे करतो आणि कसे करतो प्रत्यक्षात कांच करत जो हेतू जो असं okay. किती तो तो आता मेडिकल रिंग करे ते तो आता सध्या किती म्हणतात ते आम्ही खैतरी हे चालू हॉस्पिटल हा त्या बिल्डिंग शेफ्ट करून पटोव्हा ना ते नडल्यान तर आम्हाला जे किती मागणी असा लीक जा मेडिकल ती आम्ही करून घेतले आणि ह्याच आंदोलन मोठ्या प्रमाणात वाढ येतले असेच कुपोषण करीत राहते लोकांना बर्या या कुपोषणा म्हणतात पण ती बेजिक गरजेची वस्तू आणि आरोग्याच्या बाबतीत म्हाका दिसतं त्यांचे सुविधा ही त्यांचे कर्तव्य पण आज आम्ही पळतात सगळेच जशी हॉस्पिटल बांधल्यात आणि बांधल्या भूत आहात फेसिलिटी ना जशी आम्ही डिस्ट्री हॉस्पिटल म्हणतात म्हापसा थं सुद्धा आमक फेसिलिटी बरी अशी मेना लोकां आणि हे जे आमचे भाव सगळे हा मागतात किती आपल्या गोरबांध गरबांध आपले स्वतः काय मागिन ते म्हणतात की हॉस्पिटल तुम्ही बांधला सगळे केल्यात पण आणि फाटल्या दिसांनी ह्या वाढारात मला मुख्यमंत्री झाले आ, हेल्थ मिनिस्टर झाला पार्सेकर असं आणि आता सगळे जे आसात ते सरकारन केन्ना ना ओपोजिशन केवांचं जर तुम्ही उद्योग उदरगत करिनात आणि बेजिक नेसेसिटी दिन जो सरकार करतो आणि आताच आम्ही टी सीपीन हे निवेदन दिलं हे तुमकां पावतले त्याचे आम्ही बरला की तुमचं काम सध्या विश्वजीत किरे विश्वजित मुख्यमंत्री म्हणा फक्त गाव काबार करून आणि काही त्यांचा प्रेजिडेंट तो सांगता की आम्ही सरकार चलयना आम्ही संघटना चलयता हय रे बाबा तुम्ही संघटना चलयतात आणि संघटनेचे असे जे मंत्री आहात पण ते तयार केले व संघटना आणि खरी जसं लोकांचा आवाज वयर येच्या उपरां संघटनाचे मनीस हे डॅमेज करतात आणि तो विषय खरी डायर्ट करतात सो हा मागत की हे मागणी असा पण ती सेल्फ मागणी नाकांखी मागणी ती पूर्ण करची असं मागता हिरो ओव्हर आता आज काहीतरी प्रश्न तयार झाला झिरो ओव्हरां मागणी केल्या हिनी आमचे आमदार जीद आरोलकरान पण त्याला उत्तर जे दिले त्या उत्तरां आम्ही आंदोलनकर्ते समाधानी ना तुझे किती म्हणणे माझे म्हणणे इतकेच असा की हिषय जो आ आरोग्याच्या दृष्टीकोनात आमच्या आरोग्याच्या विषयाचे हिषय आर्वसामान्य लोकांचा विषय असा खंयच्याच पॉलिटिकल हेचे ना आता जे आम्ही हे दोन तीन दिस झाले आज साखळी उपोषण आमचे चालू असा पंधरा तारीख मेरेन आमचे हे चालू असले आणि त्याच्या उपरातून पंधरा तारीख आमची मशाल मिरवणूक आता जो किती असेम्बलीत जो जिरावर जो काही विषय येला आता तीस तारीख खंयची ही का आम्ही नकळे याच्या पहिली सी आधी आधी सांगलेले की डिसेंबरात आपण सुरू करता म्हणून पण ते झाले ना आता त्यांच्याने जी एम सी लिंक हॉस्पिटल ह्यो डिमांड असा आमचं तो डिमांड असं आणि तीस तारीख असा नू ते तीस तारखेर ह्या महिन्याची तीस म्हणतात ती तीस तारखेर कळ ठोस असे हे आम्हाला असे एक्च्युली आमकां लेखी आश्वासन जाय आणि ते जाय जसं एक सी एम किंवा त्यांनी कोणी जो हेल्थ मिनिस्टर असा त्यांनी ऑथॉरिटीन येऊन आमका लेखी आश्वासन हे दिवस ती आश्वासन खूप झाल्यात पण मला दिसना की तीस तारखेरे ते सुरू झाले म्हणून आता संदेश सावंतन आमच्या सगळं एक्सप्लेन केला त्याने माझे इत मत की सांगल्या प्रमाणे आमका लेखी आश्वासन दिवचे आणि हे जीएमसी लिंक जे आता हेच उकलून वरून थंच दोन तसे नो जी एम सी क हॉस्पिटल असं त्या पद्धतीनंच ते धावचे सर आता जे उपोषण चालू असा जी मागणी तेजेर असं दिसतं आय एसलीनुच डिस्कशन झाला आणि हेल्थ मिनिस्टरन सांगला की तीस तारखेक स्टार्ट करता म्हणून तेचं डिस्कशन फुडे जेन्ना ट्राय केली मागीर पाजी, मुख्यमंत्र्यांनी सांगले की करता रे तीस तारखे म्हणजे एकदम आन्सर असो दिला की काय ते इम्पोर्टन्सूच दिवना कशी त्या टॉपिकाक तीस तारखेक तुम्ही ओपन करतले म्हणता पळय ते बेश्टेच करतले थंयसर तयारी काय नका बेशेच हंगासले उकलून सामान थंय व्हरोन हेच ओपन करपाचें असा थंयसर प्रोसेस स्टार्ट झाला किती हजेर आम्हाला क्लॅरिफिकेशन जात फिंनी त्याचे एक्सप्लेनेशन दिवचे क्लॅरिफिकेशन दिवचे किती तरी एक रिटर्न हेजेर नोटिफिकेशन काढचे ना दाखवचं की अमको प्रोसेस स्टार्ट झाला रिक्रूटमेंट प्रोसेस स्टार्ट झाला जो सामान्य जे थंसर तो प्रोसेस स्टार्ट झाला पण हेजेर क्लेरिफिकेशन क्लॅरिफिकेशन जात मस्त हे फक्त जे सांगलं पण तारीख दिल्या ही फक्त लोकांक थंड करपाची आणि हे आंदोलन बंद करपाची त्यांच्यानी थं ट्राय केली असा आणि जर तसे ना जर खरंच सरकारक तीस तारखेक चालू करे असंच्यानी बेगीतल्या बेगीन लेखी स्वरूपात किंवा तरी दिवचे की हो प्रोसेस स्टार्ट जे असा रिक्रुटमेंटचा सामान थं लागतं त्याचं इक्विपमेंट्स जाय सगळी आणि हॉस्पिटल म्हटलं बेश्टे हे नाका फुल फ्लॅज हॉस्पिटल जाय जसे हा सोकची गरज पडू जायना असे आम्हाला हॉस्पिटल जाय सो हेच्या खातीर मागता बेगिनात बेगीन आम्हाला एक क्लॅरिटी दिवची की अमक प्रोसेस स्टार्ट झाला आणि तीस तारखेक तो जातलो म्हणून सेईंग यू कॅन फूल सम पीपल्स समटाम यू कॅनॉट फूल ऑल द पीपल ऑल द टायम आज जे आमच्याकडे फकणे दिस चाललं हाचे पहिली कितलेशे फावटी आमक पिशे करय झाला असा आणि आज हे खे तरी जे ॲटिट्यूड जो एसली भीत आम्ही मुख्यमंत्र्याचं हॅल्थ मिनिस्टरचो आणि आमच्या आमदाराचा जो पळला त्यांचं जो केज्युअल एटिट्यूड टुवर्ड दीज हॉस्पिटल वीच शोज दॅट दे आर लीज कन्सन लीज तांच्या इंपॉर्टन्स दिले असा या हॉस्पिटलात या आयच्या कृतीतल्या आयच्या डिस्कशन दिसून आयला जातले ते किती पडला बिकॉज देर इज अ टायम बॉन वर्क टू बी कम्प्लिटेड इन अ हॉस्पिटल यू से जात ते देर इज अ स्पेसिफिक टेंडर्स वीच आर कम अप ती जातली आफ्टर दॅट वॉट यू इज द नेक्स्ट स्टेज अँड हाऊ यू कॅन शिफ्ट ओवर टू दिस फुल फ्लॅश हॉस्पिटल हे तांच्यानी कांयच दिलें ना इट इज जस्ट कॅज्युअल आन्सर जातले रे ते डिसेंबरान तीस तारखेक करता आज तीस तारखे हार्डली पंधरा सोळा दीस उरल्या आणि पंधरा सोळा दिसात रिक्रुटमेंट प्रोक्रुमिंग ऑल द इक्विपमेंट्स मेडिकल इक्विपमेंट्स हे शक्य असा काय आम्ही पेडणेकर पिशे समजत आहे सो ह्या दृष्टिकोनातल्या वी आर नॉट हॅपी वी आर नॉट ऑल दे सेटीसफाईड टू से लेट डेम कम हियर ऑर क्लिअर कट आय क्यू एलिक्यू घालून तो प्रश्न फ्लोर ऑफ द हाऊस व्यवस्थित मांडून आमकां आन्सर जाय वी आर नॉट हॅपी वीथ आणि ह्या हाची कृती आता फुडें वचत आसा हे आंदोलन थोडे उग्र आसा पंदरा तारखेक येणार पंदरा तारखेक आम्ही मशाल मिरवणूक टी आय आयटीआय जवळ जवळजवळ एक किलोमीटर सुरलो हे हजाराच्या वर दीड दोन हजार लोक सांगूनच कडेन जास्त जास लोक मशाल घेऊन हा मिरवणूक जातली हा तशी मिटींग जातली कल्मिनेशन आणि हातूतल्या फुडली कृती थरतली आमचा अंत पळो नाही पेडणेकरांकडे पाशयस असा बट पाशयस असा म्हणून यू डोंट प्ले विथ द पेशन्स ऑफ द पीपल आय अर्ज द गवमेंट आणि हा डिमांड करता की बेगीतल्या बेगीन फुल फ्लॅज प्लॅन केला तसेच हॉस्पिटल सुरू जाऊचे आज तिसरो दिसाचो शेवट करताना सगळे जे आमच्या संस्थाचे लोक आयल्यात सगळे विविध संस्थाचे पॉलिटिकल ऑर्गनायझेशन्स आणि वेगवेगळे गावांसून आले सगळ्या धन्यवाद हा देव पेडणेकरांची जी जायदा दोन हजार सतरा नवीन आमदार बदललो त्याच्या उपरात दोन हजार बावीसां इलेक्शन झाले त्यांना आमदार बदललो सगळे आमदार हे बी जे पी गरमेंटातल्यानच आमदार झाले आमदार त्यांचेत आणि अजून मेरन यांच्या हॉस्पिटलाची आश्वासनं देऊन देऊन आम्ही तरी थकान हर असो हो हंगर हंगस्ट्राईक जो असा हंगस्ट्राईक पुढे असो चालू उरतलो तीस तारखेक ता संजय सावंतांनी सांगला तीस तारखेक जर ता आमकां जर हॉस्पिटल कंप्लीट करून जर ते किंवा फुकट पेडणेकारांक जर बश्टेच म्हणून समजलेले आसत की आम्ही आयकतलो आणि ओगी रावतलो म्हणून तेंच्यांनी असो धरपाचो ना तर ह्यो हेगर स्ट्रायको फुडें चालूच उरतलो आणि ह्याचा प्रमोद डॉक्टर प्रमोद सावंत आणि हेल्थ मिनिस्टर विश्वजित राणे नितीन हे दखल घेवपाची धन्यवाद पेडणे लाईव्ह संपादक निवृत्ती शिरोडकर तुमच्या सेवेत तत्पर अचूक आणि योग्य जिथे विश्वास तिथेच नाव पेडणे लाईव्ह निवृत्ती शिरोडकर लाईव्ह अपडेट्स योग्य माहिती आणि वेरेवर सेवा हेच आमचं वचन पेडणे लाईव्ह निवृत्ती शिरोडकर नाव भरोशाचा